नमस्कार. आज आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील शिरसंगी या गावी. माझ्या पाठीमागं हा महाराष्ट्रातला सर्वात उंच महावटवृक्ष आहे. शासनाने या वृक्षाला किंवा ह्या पर्यटन स्थळाला क वर्जाचा दर्जा दिलेला आहे. क वर्जा क दर्जा देऊन देखील साईटचं मला वाटते अतिक्रमण क्षेत्र किंवा ह्या विकासाचा जो फ्लो आहे तो तसाच ठेवलेला आहे. पूर्णपणे हा परिसर अविकसितच आहे. चंद्रकांत दादांनी माननीय चंद्रकांत दादांनी ह्या वटवृक्षाला अडवाटेवरचं गाव म्हणून एक पर्यटन स्थळ म्हणून विकास केला, पण अजूनही पाठीमागे आपल्याला दिसेल की हा परिसर आजही दुर्लक्षितच आहे आणि अविकसितच राहिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा महाकाय वटवृक्ष कोल्हापुर जिल्ह्यात. तुम्ही कोठेही आणि कधीही पाहिला नसेल असा एक एकर क्षेत्रात असलेला हा महाकाय वटवृक्ष कोल्हापुर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील शिरसिंगी या गावी आहे. तब्बल तीनशे वर्षापेक्षा अधिक काळ निसर्गाचा हा अद्भुत नजराणा ऊन, वारा आणि पाऊस सोसत अधिकाधिक मजबूत होत आहे. या वटवृक्षाच्या लांबच लांब पारंब्या, तेथील निसर्गरम्य वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट एक सुंदर वातावरण निर्मिती करतो. या महाकाय वटवृक्षाला या पारंब्यांनी आधार तर दिलायच, पण त्यातून झालेली फांद्यांची नवनिर्मिती ही आणखीनच सुंदर आहे. हा महाकाय वटवृक्ष म्हणजे पर्यटकांसाठी एक पर्वणीच ठरू शकतो. या वटवृक्षाजवळ जागृत असे गोठणदेव नावाचे देवस्थान देखील आहे. जोगवा या चित्रपटाचे चित्रीकरण या वटवृक्षाजवळ झालेले आहे. एवढा महाकाय वटवृक्ष पाहण्याची आणि या नैसर्गिक वातावरणात फिरण्याची एक सुंदर संधी आपल्याला उपलब्ध आहे आजरा तालुक्यातील शिरसिंगी या गावी.
आपण काय माहिती देऊ शकता की हे पर्यटन स्थळ क वर्ग होतं तर?
बराच वर्षापासून, बराच म्हणजे काही तीनशे वर्षापूर्वीचा वटवृक्ष आहे असं हे मानलं जातं. ज्या पद्धतीनं ह्या वटवृक्षाचा विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं विकास झाला नाही का.
नमस्कार, आपण कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुका या ठिकाणी शिरसिंगी या गावामध्ये आलेलो आहोत. आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रचंड मोठं वटवृक्ष महाकाय आहे, ते पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. या ठिकाणी आजरा तालुक्यातील या वटवृक्षाला शासनाने क वर्ग दर्जा दिलेला आहे आणि पर्यटन स्थळासाठी निवड केलेली असताना याकडे शासन ब वर्ग दर्जा देऊन त्याची पर्यटन स्थळासाठी मागणी होत असताना या ठिकाणी ग्रामपंचायत स्तरावरती कोणतीही कागदोपत्री उपाययोजना न झाल्यामुळे हे पर्यटन स्थळ शासनाने मान्यता देऊन देखील आज क वर्ग दर्जामध्ये अडकून पडलेलं आहे.
कॅमेरामॅन धनाजी देसाईसह मी Sambhaji Jadhav, news Marathi twenty four, Ajara.